नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. सामान्य कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट, ज्याच्या अनुसार यंदाच्या वर्षी आता आपल्या सर्वांना सी सी आयलाच विकावा लागणार आहे या ठिकाणी कापूस. हो मित्रांनो, सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार यंदाच्या वर्षी आपल्या सर्वांना आता सी सी आयलाच विकावा लागणार आहे या ठिकाणी कापूस. मग यंदाच्या वर्षी आपल्या सर्वांना सी सी आयलाच कापूस का विकावा लागणार आहे? जर आपण सर्वांनी सी सी आयला कापूस यंदाच्या वर्षी विकला तर आपल्या सर्वांचा कशा पद्धतीनं होऊ शकतो या ठिकाणी फायदा, आणि आपण सर्वांनी सी सी आयला कापूस न विकता जर खुल्या बाजारात विकला तर आपलं कशा पद्धतीनं होऊ शकतं या ठिकाणी नुकसान, याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी कृपया हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ सातत्यानं या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, ज्याच्या अनुसार यंदाच्या वर्षी आपल्या सर्वांना आता सी सी आयलाच विकावा लागणार आहे या ठिकाणी आपला संपूर्ण कापूस, तरच होऊ शकतो आपल्या सर्वांचा या ठिकाणी खूप खूप फायदा. जर आपण सर्वांनी सी सी आयला कापूस न विकता जर खुल्या बाजारात विकला तर आपल्या सर्वांचं या ठिकाणी होणार अतोनात नुकसान. मग सी सी आयला कापूस विकल्याने कशा पद्धतीनं फायदा होणार, चला आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगतो, आता समजावून. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये थोडीफार कापसाची विक्री सुरू झाली आहे.
नवीन येणाऱ्या कापसाला जो मिळणारा दर आहे तर तो दर आहे या ठिकाणी सहा ते साडेसहा हजार रुपये प्रति क्विंटल. आपण सर्वांनी जर निरीक्षण केलं तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येईल की जागतिक कापूस बाजारभाव हे दबावात आहे आणि जगामध्ये जो कापसाचा बाजारभाव आहे तो बाजारभाव आहे मित्रांनो या ठिकाणी साडेपाच ते सहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. आता तुम्ही म्हणाल की कापसाचा बाजारभाव जागतिक स्तरावरती सुद्धा मागच्या वर्षी याच्या आसपास होता, तरी देखील खुल्या बाजारात देशात कापूस सात हजार सात हजार दोनशे होताच ना, पण असं यंदा होणार नाही. कारण मागच्या वर्षी काय होतं, अकरा टक्के जे आयात शुल्क होतं त्यामुळे कापसाचे बाजारभाव हे पाचशे सातशे रुपयाने अधिक होते. पण यंदाच्या वर्षी सरकारने आयात शुल्क जे अकरा टक्के आहे ते काढून टाकले, म्हणजे जागतिक बाजारात जे भाव असणार तेच आपल्या देशातील खुल्या बाजारात भाव असणार आहे. याच्यामुळे देशातील कापूस बाजारभाव साडेसहा हजार रुपये प्रति क्विंटलच्या वर जाण्याची शक्यता दिसत नाही. दुसरीकडे सरकारने कापसाला दिलेला जो हमी भाव आहे तो आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल आहे. याच्यामुळे लक्षात घ्या की आपल्याला साडेसहा हजाराला कापूस विकण्याऐवजी आठ हजार एकशे दहाला कापूस विकणं कधीही परवडण्यासारखं आहे. म्हणूनच यंदाच्या वर्षी आपण सर्वांनी कापूस आला की लगेचच सी सी आयला विक्री करून टाका, कारण सी सी आयच्या दरापेक्षा कापसाचा दर जो खुल्या बाजारात तो अत्यंत कमी आहे, जो पूर्ण वर्षभर दोन हजार सव्वीसमध्ये या ठिकाणी आठ हजार एकशे दहाला क्रॉस करू शकणार नाही. त्यामुळे यंदाच्या वर्षी आपण सर्वांनी कापसाची विक्री ही सी सी आयलाच करावी, तरच होईल आपला या पद्धतीनं फायदा. ही माहिती आपल्या सर्वांना कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहील. सर तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तुम्ही सर्व शेतकरी मित्रांचे आजच्या वेळेत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.